आमची काय
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. मराठा विरोधी नेत्याचं करायचं काय? मराठा विरोधी निषेध असो. अनिल बोंडेचा निषेध असो. नारायण राणेचा निषेध असो. अरे दरेकरचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एक मराठा, लाख मराठा.
अरे कुत्र्या अनिल बोंडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे कुत्र्या अनिल बोंडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. दरेकर मावशीचा निषेध असो. दरेकर मावशीचा निषेध असो. सदाबाईचा धिक्कार असो. सदाबाईचा धिक्कार असो. खाली मुंडकं वर पाय.
मागे या, मागे करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे मनोज दादाच्या विरोधात बोलणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा. अनिल बोंड्याचं कुत्र्याचं करायचं काय? मराठा, एक मराठा,
लाख मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा समाज धाराशिवच्या वतीने आज या पाळीव कुत्र्यांचा निषेध केलेला आहे. सातत्यानं हे आपली जीभ घसरवत आहेत, काही ना काही जाणीवपूर्वक बोलत आहेत. त्याच्यामध्ये एक दोन आमदार नाही तर 5-7 आमदार हे सगळे जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि या लढ्यामध्ये हे सगळे गबरगंड लोक आपल्याला त्रास देत आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांनी हा गरजवंताचा लढा उभा केलेला आहे. एक वर्ष झालं आपण सातत्यानं मागणी करत आहोत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची, मात्र हे जाणीवपूर्वक आंदोलन बिघडवण्याचं आणि लोकांमध्ये दहशत पसरवून ही कुठंतरी जातीय दंगल घडवण्याचा यांचा प्रयत्न आहे. तर यांचा आम्ही निषेध म्हणून आज या 5-6 आमदारांना यांना कुत्र्याला यांची तोंड बसून यांचा निषेध केलेला आहे. तर यांनी लवकरात लवकर आपली तोंड बंद करावी, अन्यथा महाराष्ट्र यांना कुठेही फिरू देणार नाही.
निलेश राणे यांनी काल मनोज जरांगे पाटील यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत मराठवाड्यामध्ये येऊन त्याला दाखवून देतो काय चीज आहे फडणवीसचे कार्यकर्ते आणि मराठा समाज तो एकटा समाजाचा नेतृत्व करणार नाही असं एकेरी भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे. याकडे कसं पाहत आहे?
कसं झालेलं आहे, मनोजदादा ही सामान्याचं नेतृत्व आहे आणि त्यांना खपत नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या पोटातला गोळा बाहेर आलेला आहे. नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, लाड असतील किंवा ही दरेकर असतील, ही बोंडे असेल, ही सगळ्यांनी ठरवून ही कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामध्ये यांनी लक्षात घेतलं पाहिजे, तुमचा कार्यक्रम करायला मराठा समाज खूप सक्षम आहे, येणारा काळ तुम्हाला दाखवून दिली सगळी गोष्ट.
शिवराय, आज आम्ही सकल मराठा समाज धाराशिवतर्फे जे मनोजदादांच्या विरोधात 4-5 आमदार बोलत आहेत त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे. त्या जे 4-5 जण आहेत, दरेकर आहेत, लाड आहेत, अनिल बोंडे आहेत, राणे आहेत आणि बाळा बेगडे, जे मनोजदादांच्या विरोधात गरळ ओकत आहेत 4-5 दिवस झालं, त्यांचा आम्ही आत्ता ज्या पद्धतीने निषेध केला आहे त्याच पद्धतीने बाकीचे जर अजून कोण बोलले तर तसाच निषेध होईल. आणि इथून पुढं त्यांना सक्तीची ताकद आहे, तुम्ही बोलला तर आहे त्या जागेवर तुम्हाला काळं फासलं जाईल. त्यांचे पोस्टर कुत्र्याचे तोंड लावून, कुत्र्याला त्यांचे तोंड लावून त्यांना चपलीनं प्रसाद दिलेला आहे. नाहीतर ह्या इथून पुढे जर त्यांनी आपली तोंड आवरली नाहीत तर त्यांना असाच प्रसाद भेटेल. फडणवीस साहेबाला विनंती आहे की तुम्ही आपली जी पाळीव कुत्रे आहेत ती लवकरात लवकर अडवा, नाहीतर तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.